आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. पुण्यातील वाडेश्वर कट्ट्यावर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचे मुरलीधर मोहोळ, महाविकास आघाडीचे रविंद्र धंगेकर, अपक्ष उमेदवार वसंत मोरे हे एकत्र आले होते. यावेळी या तीनही नेत्यांनी इडली सांबर शिरा खात राजकारणाच्या पलीकडे जाऊन गप्पा मारल्या. तसंच वसंत मोरे यांनी आपण अपक्ष निवडणूक लढवण्याबाबत पुन्हा एकदा भूमिका जाहीर केली आहे. पाहुयात.
आणि महापौर म्हणून काम करताना अडीच वर्षाचा काळ हा सगळा पाहता माझ्या पक्षाकडे मी इच्छा व्यक्त यासाठी केली की मला एकूण शहराचा एक आवाका आहे, एक अभ्यास आहे.
सरळ कर. थोडे खाली.
शहराच्या कानाकोपऱ्यात मी महापौर म्हणून, स्थायी समिती अध्यक्ष म्हणून पोचलोय आणि मला पुढच्या पन्नास शंभर वर्षात माझं पुणे शहर कुठं असावं असं वाटतं. त्याच्यामध्ये मी त्या लाईनवरती आणि त्या विजननं काम करू शकतो. मोदीजींच्या टीममध्ये काम करायची मला संधी मिळेल आणि मग पुण्यासाठी अजून एक चांगला विषय, चांगलं विजन घेऊन देशातील सर्वोत्तम शहर पुणे कसं होईल सर्वार्थानं, यासाठी मला असं वाटलं माझ्या पक्षानं मला संधी दिली आहे, त्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न करा.
काँग्रेस पक्षामध्ये वीस लोकांनी उमेदवारी मागितली आणि मी मागितली आणि उमेदवारी मागितल्यानंतर पक्षाने विचार केला आणि मला सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला उमेदवारी दिली. ही उमेदवारी देत असताना गेली तीस वर्ष मी पुणे शहरामध्ये सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये मी एक माझ्या स्वतःची एक चौकट आखून नाही घेतली की मी काम करताना सर्वसमावेशक काम करतो. येणारा प्रत्येक नागरिक मग पुणे शहरातला असेल, पुणे शहराच्या बाहेरचा असेल, तर सातत्यानं त्याला न्याय द्यायचा प्रयत्न केला आणि त्याचा सारासार विचार करून पक्षाने माझ्यासारख्या इंडिया फ्रंटचा उमेदवार म्हणून आणि काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून माझ्यासारख्या त्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला बहुमान दिला. त्याचाच अर्थ असा की मला त्यांनी केलेला जो असेल सारासार विचार त्यातनं मला उमेदवारी दिली.
येऊ दे ना.
तर त्यांच्या लक्षात आलं की रवी धंगेकर हा लोकसभेत जाऊ शकतो आणि पुणेकर त्याला पाठवू शकतात, त्यामुळे मला त्यांनी उमेदवारी जाहीर केली.
माझी भावना पक्ष सोडताना ती काय म्हणजे काळजावर दगड ठेवूनच निर्णय घेतलेला होता. मी जे सुरुवातीपासून सांगत होतो की पुणे शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची एक ताकद आहे. सेकंड लार्जेस्ट पार्टी म्हणून बारा ते सतरा पक्षांनी या पुणे शहरात काम केलेलं आहे आणि आता सतरा ते बावीस या कालावधीमध्ये सुद्धा पुण्यामध्ये शिवसेना चांगलं मतदान आहे.
आधी आधी एकच. ए.
एक चुकीचा अहवाल शहरातल्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून तिकडे गेला, पक्षाची एक चुकीची प्रतिमा तिकडे पुढे गेली, पक्ष लढू शकत नाही.
अरे डोक्याला नको धरू,
या गोष्टींमुळे मी या
डोक्याला नको धरू, डोक्याला नको धरू.
राहू
पक्षाचा त्याग केला आणि पक्षाने कुठल्या कारवाई करण्याच्या अगोदरच मी पक्षाचा राजीनामा दिला.
आता का?
आणि मला वाटतं की आज मी पंधरा वर्ष
अण्णा अण्णा थोडं पुढे सारखं, अण्णा अण्णा पुढं.
आज जी काय आपल्या शहराची एक शहराला चांगल्या पद्धतीची दिशा देणं गरजेचं आहे. त्या शहराची जी दशा झाली त्या दशेच्या विरोधात मी एक दिशा देण्याचं काम मला वाटतं मी जे पंधरा वर्षात मी कात्रज एक्सटेंट राबवलं आहे.
अरे सागर आहे.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.